तुम्हा विन स्वामी राया अनुभूतीचे स्पंदन मौन असे, तुम्हा विन स्वामी राया अनुभूतीचे स्पंदन मौन असे, गहिवरल्या मौनास माझ्या स्वामीचीच आस असे, स्वामीचीच आस असे. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आज आपण ईशप्राप्ती स्पीच या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वाचा विषय एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. एक महत्त्वाचा विषय आपल्या लीळाचरित्रामध्ये स्वामींनी कशा प्रकारे सांगितलेला आहे हे आपण या लीळेतून जाणून घेणार आहोत. या लीळेचं महत्त्व, या लीळेचं तात्पर्य आपण समजून घेणार आहोत. मौन मौन हे आपल्या मानवी जीवनामध्ये अति आवश्यक असलेला हा शब्द आहे. तो शब्द जरी छोटा असला ना, त्याचं कार्य मात्र खूप मोठं आहे. आपण कधी कुठं कसं बोलावं, स्वामींनी लीळाचरित्रामध्ये एका लीळेतून सांगितलेलं आहे. मौन आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये, आपल्या सुखी जीवनासाठी, आपल्या यशस्वी जीवनासाठी, आध्यात्मिक जीवनासाठी मौन हे किती महत्त्वाचं आहे. एकदा बो बोलल्याने आपल्या जीवनामध्ये किती प्रभावीपणा या मौनाने पडतो. या धावपळीच्या युगात प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी करायचं आहे, काहीतरी व्हायचा भाव आहे आणि ती अपेक्षा असणं चुकीचं नाही. पण या अपेक्षा करत असताना आपल्या मनाची शांतता ही आध्यात्मिक क्षेत्रात आहे आणि ती आपल्याला मिळू शकते फक्त आपल्या कमी बोलण्याने, मौनामुळे. भगवद्गीतेत श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, या भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, मौनम चैवास्मि गुह्यानाम ज्ञानम ज्ञान वतामहम. अरे दमन करणारे आणि अशा अनेक शक्ती आहेत आणि अशा शक्तीपैकी या दुष्टाचे दमन करणारी शक्ती महत्त्वपूर्ण आहेत. जेव्हा दुष्टांना जेव्हा शिक्षा केली जाते ना, तेव्हा त्या शिक्षा करीत योजलेला दंड तो म्हणजे मौनानेच असतो. आपण कमी बोलून शांततेने राहून जो दंड, जो निर्णय घेतो ना, तो महत्त्वाचा असतो. तो सर्वांसाठी हिताचा निर्णय असतो. त्यामुळे श्रीकृष्णाने सुद्धा मौनाचं महत्त्व भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रकारे स्वामींनीही एका लीळेतून आपल्याला या मौनाचं महत्त्व सांगितलेलं आहे. मौन आपल्या आयुष्यामध्ये अति आवश्यक असलेला हा शब्द आहे. आपलं नातं टिकून ठेवण्यासाठी सुद्धा मौन हा शब्द, मौन आपल्याला अति आवश्यक ठरतं. आपल्या मनाची शांतीसुद्धा मौनामुळे आपल्याला मिळते. माणूस माणसापासून दुरावला म्हणून तो माणूस पण हरवला. अहो, माणूस माणसापासून दुरावला म्हणून तो माणूस पण हरवला. आणि स्वामींनी सांगितलेल्या बहुमोलाचे संदेश तो विसरला, बहुमोलाचे संदेश तो विसरला. स्वामींनी आपल्या सूत्रातून, आपल्या आचरणातून, आपल्या लीलाचरित्रातून भक्तिजनाला सांगितलेलं आहे, एकमेकाशी चांगलं बोलावं, वाईट बोलू नये.
आणि शेवटी स्वामींनी मौनाचं महत्त्वही आपल्याला सांगितलेलं आहे. आणि कधी आज स्वामींनी तर सांगितलेलं आहे, तीन ठिकाणी श्रीकृष्ण भगवंतांनी सांगितलेलं आहे, तीन ठिकाणी आपण शांत बसलं पाहिजे. कधी जेव्हा एखादा कोणता विषय आपल्याला मुळीच माहिती नाही त्या ठिकाणी, आपल्याला क्रोध आला त्या ठिकाणी, आणि जेव्हा आपली कोणी आपल्याला आपल्याला कोणी दुसरं दुःख सांगत असेल तेव्हा आपण शांत राहणं, मौन राहणं खूप गरजेचं आहे असतं. कारण त्याचं दुःख आपण ऐकून घेणं हे महत्त्वाचं असतं. तेव्हा त्याच्या त्या मा व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला आपल्यामध्ये माणुसकी दिसते. आणि अशाच प्रकारे परमेश्वराचं शास्त्र, परमेश्वराचे विचार आपल्याला समजून घेण्यासाठी सुद्धा ऐकून घ्यावं लागतं. आपल्याला मौन राहावं लागतं, शांत राहावं लागतं. तेव्हा आपल्याला परमेश्वराचं शास्त्र समजतं, परमेश्वराचे विचार आपल्याला कळायला लागतात. आपला घेतद्वार हे मोठं असलं पाहिजे, पण आपलं उलटं आहे. स्वामींनी मोदळ्याचा दृष्टांत सांगितलेला आहे या लीळेमध्ये. तीच लीळा आता आपण जाणून घेणार आहोत. आणि या मौनाचं महत्त्व सांगत असताना एक शिक्षक एका शिक्षकाला विद्यार्थी विचारतो, सर, मौन खरंच आपल्या आयुष्यामध्ये आपलं मौन धारण केल्याने आपण आपलं मन हे शांत राहतं.
महत्त्वाचं आहे.
आपण कमी बोलल्यामुळे जेव्हा आपण कमी बोलतो ना तेव्हा आपली ऐकण्याची क्षमता ही प्रचंड वाढत असते. त्यामुळे आपल्याला परमेश्वराचे शास्त्र ऐकण्यासाठी सुद्धा मौन राहणं आवश्यक असतं. जेव्हा आपण परमेश्वराचं शास्त्र, परमेश्वराचे विचार श्रवण करत असतो तेव्हा मौन असणं गरजेचं आहे. त्याचप्रकारे त्या शिक्षकाने त्या मुलाला सांगितलं, स्वतःशी बोलण्यासाठी तुमच्याकडे पुरेसा वेळ असेल ज्यामुळे तुम्हाला स्वतःला ओळखणं सोपं ठरेल. असा मौल्यवान वेळ आणि ऊर्जेची बचत होते. अशा अनेक अनेक गोष्टी आहेत ते मौनामध्ये आप मौनामुळे आपल्याला साधता येतात. एकाग्रता आपल्याला या मौनामुळे होते आणि त्यामुळे आपल्या मनामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या आसपास सकारात्मक विचार निर्माण होतात. म्हणून स्वामींनी सुद्धा मौनाचं महत्त्व आपल्याला चांगल्या प्रकारे सांगितलं आहे. चला आपण स्वामींची लीळा ती ऐकणार आहोत. स्वामींनी लीळा काय सांगितली? लीळा आपल्या लीळाचरित्रातील पूर्वार्धमधील लीळा आहे. एक दिवस ना मार्तंड स्वामी आसनी उपविष्ट असताना मार्तंड नावाचे एक भक्त असतात. ते स्वामीला म्हणत होते की अरे देवा, स्वामीपासून कुणाला काही होतो, कुणाला काही होते, पण मला तर काहीच होत नाही, मी सदैव रिकामाच आहे. मग हे ऐकून एक दिवस स्वामी त्या भक्ताला, त्या मार्तंडाला म्हणाले, मार्तंडा, तुम्ही पांचाळेश्वरला जा, तिथे तीन रात्र राहा आणि तीन प्रहर विजन करा. मौन असावे, पण लक्षात ठेवा, तुम्ही कोणाला बोलू नका, तुम्ही शांत राहा, कमी बोला आणि तुम्ही मौन राहा. आणि तिसऱ्या प्रहरी भिक्षा करावी, नदीकाठी जाऊन भोजन करावे आणि पांचाळेश्वरी निद्रा करावी. तिथे तुम्हाला आम्ही एक आश्चर्य दाखवू आणि मग आमच्या दर्शनाला यावे. हे ऐकून मार्तंड हो काजी म्हणून दंडवत केले आणि श्रीचरणा लागले आणि पांचाळेश्वरला निघाले. तिथे जाऊन तीन मार्तंड तीन प्रहर विजन केले. त्या मार्तंड नावाच्या त्या भक्ताने पांचाळेश्वरला गेले, तीन प्रहर विजन केले, तिसऱ्या प्रहरी भिक्षा केली आणि गंगेवर जाऊन भोजन केलं. सायंकाळी निद्रेसाठी पांचाळेश्वरला ते मंदिरात आले. पहिल्या दिवशी मंदिरात झोपायला पहिल्या दिवशी तो भक्त मार्तंड मंदिरामध्ये झोपायला आले. थोडा वेळ बसले असता दोन स्त्रिया डोक्यावर तांब्याचे कळस, खळियाच्या नक्षीदार चोळ्या, रेशमी साडी, हातात सोन्याचे दागिने, चांदीच्या ताट्यात रत्नाचे दिवे घेऊन देवतेच्या त्या देवतेच्या दर्शनाला आल्या. त्या देवता मार्तंडाच्या दर्शनाला आल्या होत्या. दारावर उभ्या राहून एक दुसरीला म्हणू लागल्या, चाल ग आपण आतमध्ये जाऊ. तेव्हा दुसरी म्हण्या, आतमध्ये आतमध्ये थोर राऊळाची असती, म्हणजे आतमध्ये राऊळाचे थोर भक्त आहे, येथं जाऊ नये, असे एकमेकींना म्हण त्या म्हणून परत गेल्या. पुन्हा मार्तंडाने दुसऱ्या दिवशी भिक्षाविधी आपल्या सगळ्या विधी योग्य प्रकारे पार केल्या आणि सायंकाळ संध्याकाळ झाली की निद्रेसाठी ते मंदिरामध्ये आले होते. पुन्हा दुसऱ्या दिवशी तसाच प्रकार झाला. मग पुन्हा तिसऱ्या दिवशी रात्री आल्या. त्यावेळी मार्तंड त्यांना म्हणाले, एवढ्या रात्री इथं कशाला आलात? तुम्ही कालही आल्या होत्या, परत आजही आल्या, इथून जाता की नाही? असं मार्तंडाने त्यांना दम दिला आणि त्या अदृश्य झाल्या. मार्तंड बाहेर येऊन पाहतात तर त्या त्याला दिसत नव्हत्या, त्यांना दिसत नाहीत. मार्तंडांना भीती वाटली. आता त्यांना खूप घाबरल्यासारखं होत होतं. कधी दिवस निघतो आणि कधी मी स्वामीपाशी जातो असं या भक्ताला झालं होतं. मग दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून पश्चात प्रहारी मार्तंड स्वामीकडे जायला निघाले आणि स्वामीपाशी आले. स्वामींना दंडवत घातले, श्रीचरणा लागले आणि स्वामीजवळ बसले. ते बघून स्वामी त्यांना म्हणाले, काय गा मार्तंडा, लवकरच आली ती. स्वामींचे हे बोलणे ऐकून मार्तंड म्हणाले, घाबरून अशा हलक्या आवाजात दुःखात सांगत होते, काय सांगू जीजी स्वामी, असे म्हणून सर्व वृत्तांत त्यांनी स्वामींना सांगितलं. तिथे असं असं झालं, अशा प्रकारच्या स्त्रिया आल्या, त्या दारातूनच वापस गेल्या.
आणि मग स्वामींना विचारले, जीजी तरी त्या कोण होत्या? यावर स्वामी म्हणाले, त्या ब्रह्मांडातील देवता होत्या, तुम्हाला ओवाळण्यासाठी आल्या होत्या. हे पहा मार्तंडा, तुम्ही म्हणत होता की आम्ही स्वामीपाशी राहून ही रिकामेच आहोत, आम्ही देवापाशी आहोत, परमेश्वरापाशी आहोत आणि आम्ही देवापाशी असूनही रिकामेच आहोत. तुम्ही जर तुमचे मौन भंग केले नसते तर काहीतरी आश्चर्य पाहत होता. अवघ्या ब्रह्मांडातील देवता तुम्हाला ओवाळण्यासाठी आले असत्या. एवढ्यावर स्वा स्वामी त्या मार्तंडाला एक दृष्टांत निरूपण करतात. काय दृष्टांत निरूपण करतात? आपल्याला आध्यात्मिक क्षेत्रामध्ये योग्यता वाढवायची असेल, परमेश्वराची भक्ती क योग्यरीत्या करायची असेल तर मौन घेतद्वार म्हणजे घेतद्वार मोठं असायला पाहिजे. पण जीवाचं तसं नसतं. जीव आपली नसल्या न ज्या ठिकाणी नाही त्या ठिकाणी बडबड करायला लागतो आणि आपलं घेतद्वार हे छोटं करतो आणि सांडतदार म्हणजे बोलण्याचं दार हे मोठं ठेवत असतं. अशाच प्रकारे मार्तंडाचंही होतं. म्हणून त्यावर स्वामींनी एक मोदळाचा दृष्टांत भक्तिजनाला निरूपण केला होता. बाई एक मोदळा असे, त्याचं ना घेतद्वार छोटं होतं आणि सांडतद्वार ते मोठं होतं. ते तिथं त्यांनी त्यांचं मौन सोडलं नसतं तर स्वामींनी त्यांना काही चमत्कार दाखवलेला अस दाखवला असता, त्या देवतांनी त्यांना ओवाळलं असतं आणि त्यांना त्यांची किंमत कळाली असती. पण त्यांनी त्यांचं मौन भंग केलं आणि ते बोलले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. दंडवत प्रणाम. ही लीळा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा.